आणि आता मंदिरात आलेली आहे चिव दर्शनासाठी. चिव आणि माऊ. हा, हे पहा किती छान निसर्ग आहे. दुपारचे 11:30 वाजले. समृद्धी, मोफत चप्पल स्टँड आहे आणि आता चप्पल काढून चिव चालली आहे.
चलो.
बघा, पाय पण भाजतेत, वाळू आहे खाली त्यामुळे. आणि दर्शनाची रांग पण खूप मोठी आहे. सुट्ट्या चालू आहेत सध्या आणि सुट्ट्यांमुळे सर्वजण जमलेले आहेत दर्शनाला. सर्वांना खूप टेन्शन आलेलं, चिवची तब्येत बरी नव्हती. मोरया.
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे पहा चिव किती छान म्हणतीये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कुठे आली चिव? कुठे आली चिव? कुठे आली? हो ग,
गणपती बाप्पाला आले म्हणून.
काय आहे तिथं?
गणपती बाप्पाला आले.
हे पहा, इथे बाप्पांचा मूषक आहे. आणि सर्वांची अशी श्रद्धा आहे की मूषकांच्या कानामध्ये आपली इच्छा बोलल्याच्या नंतर आपली इच्छा पूर्ण होती. तर आज आम्ही सुद्धा बोलणार आहोत.
गणपती बाप्पा, चिव गणपती बाप्पा.
आणि चिवला एलिफंटवरती बसायचे म्हणे, सो तिला सेकंड करू घाल, सेकंड करतो ते.
बसतेस का?
हे पहा,
तुला वर नाही बसते.
चला.
चिवर बसते एलिफंट वरती, ती काही माऊला सोडत नाहीये. हे पहा, चिऊ सुद्धा मूषकांच्या कानात बोलतीये. काय सांगतेस?
गणपती बाप्पा. चलो.
आणि आत एवढी गर्दी आहे तर दर्शन कधी होणार? सुट्ट्यांमध्ये सर्व बाप्पांच्या दर्शनाला आलेले आहेत. सो आत तुम्हाला दर्शन करता येईल का माहिती नाही, पण आपण प्रयत्न करू दर्शन करू घालण्याचा.
ए चिऊ, गणपती बाप्पा बघ ना मग.
ओम गंगणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. हे पहा, करा दर्शन. खूप सुंदर मूर्ती आहे. चिव चिडून कशी करते, खूप त्रास देते. आणि चिवला बबल्स हवेत तर तिला दर्शन सुद्धा करायचं नाही. तिला फक्त आणि फक्त बबल्स हवेत उडवण्यासाठी. चिवच नाही तर सर्वच परेशान करतायत. गरमी पण तेवढीच होतीये, ऊन पण तेवढंच आहे आणि चिव तर अजिबातच थांबत नाही. रिटर्न चला म्हणते तिला. काय हवं? आ हे पा कशी चिडतीये ते पा. आणि कसं बसं चिवला शांत केलं तिच्या पप्पांनी. आता झाली थोडी फ्रेश. ओ परत ठो केली. आणि आलो तिथं मेन मंदिरामध्ये दर्शनासाठी, परंतु समोर मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे इथपर्यंतच तुम्हाला दाखवू शकते. पुढे बाहेर आल्यावरती भेटू परत. खूप छान मंदिर आहे. आणि आता आपण आरतीची वेळ झाली, त्यासाठी सर्व बसले. आरती करायची मेन गाभारा. कृपया दर्शन घ्या.
जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी धावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझी आसरा राईच्या बालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा. जय देव जय देव. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं श्रीधरं माधवं गोविन्दं. हरे राम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणमूर्ती मोरया.
स्वस्ति. गणानां त्वा गणपतिं हवामहे.